आज आपण बघणार आहोत आपल्या लाडक्या बाप्पासाठी मऊ लुसलुशीत असे मोदक, तेही लोण्यासारखे. तर आज आपण कळ्या न पाडता हे साच्यात मोदक बनवणार आहोत. अगदी पांढरी शुभ्र उकड असे मोदक आज आपण बनवणार आहोत. तर इथे एक मोठा नारळ फोडून घेतला आणि त्याचे काप करून घेतलेत आणि त्याचा काळा जो भाग असतो तो सुद्धा काढून घेतलाय सुरीने. तर आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा छान पांढरं शुभ्र खोबरंही तयार झालंय. आता आपण हे खोबरं जे आहे ते वाटीनं मोजून घ्यायचं आहे. ते इथे बघा एक वाटी एवढं खोबरं तयार झालंय आणि पाऊण वाटी एवढा मी गूळ घालून घेतलाय. आपल्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. तर हे गूळ जरा पावसामुळे ओलसर झालाय, हे चिरून घेतलाय गूळ. आता हे आपण सारण बनवून घेतोय. कढईमध्ये थोडंसं तूप घातलं होतं मी आणि त्यामध्ये गूळ आणि खोबरं घालून घेतलंय. बघा सारण चांगलं शिजवून घ्यायचं, मस्त सारण तयार करून घ्यायचं असं कोरडं कोरडं आणि मग त्याचे मोदक बनवायचे. तर एक 5 मिनिट लागतात सारण व्हायला. मस्त सारण हे बघा तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. हे बघा मस्त सारण तयार झालंय. सारण थंड होतंय तोपर्यंत आपण उकड काढून घेऊया. तर इथे 1.25 वाटी एवढं मी पाणी घालून घेणार आहे 1 वाटी पिठासाठी. थोडंसं पाणी जास्त घालायचं म्हणजे चिरा वगैरे जात नाहीत मोदकाला. तर हे बघा आपण इथे 1.25 वाटी एवढं पाणी घालून घेतलंय आणि आता यामध्ये उकळी आली की थोडंसं मीठ घालायचं आणि उकळी आल्यावर पीठ घालून घ्यायचंय आणि 2 ते 3 चमचे दूध घालून घेतले. दुधामुळे छान मोदक पांढरे शुभ्र आणि उकडसुद्धा छान पांढरे शुभ्र अशी निघते. तर त्याच वाटीने आता बघा इथे मी 1 वाटी एवढं पीठ घालून घेतले. आता हे पीठ सर्व पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद केलेला आहे. आता हे 10 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचे म्हणजे छान वाफसुद्धा निघते आणि उकडसुद्धा छान तयार होते. 10 मिनिट असंच ठेवून द्यायचं. हे बघा 10 मिनिटानंतर बघूया, मस्त उकड निघालेली आहे. आता हे उकड आहे ते आपल्याला चांगली मळून घ्यायची म्हणजे मोदकसुद्धा छान तयार होतात. तर एका ताटामध्ये हे सर्व पीठ काढून घेतले मी. पीठ गरम आहे म्हणून आपण आता वाटीने ह्याला सगळं गाठी जे झालेल्या असतात त्या फोडून घ्यायच्या म्हणजे वाफ गेल्यावर पीठसुद्धा थंड होतं. थोडंसं पीठ थोडं कोमट झालं की लगेच हे चांगलं असं मळून घ्यायचं. तर हे बघा छान उकड निघालेली आहे आणि मऊसुद्धा असे पीठ तयार झाले. आता आपण याचे मोदक करून घेऊया. थोडंसं तेल किंवा तूप लावून पीठ परत मळून घेतले आणि आता आपण मोदक करून घेणार आहोत. तर आपण हे साच्याने मोदक बनवणार आहोत. छोटे छोटे साचे असे बाजारात मिळतातच. तर या साच्याला अगोदर तूप लावून घ्यायचं आणि यामध्ये आता आपण हे पीठ घालून घेणार आहोत. तर कळी पाडण्याची किंवा कळ्या पाडायला येत नाहीत असं काहीच होत नाही. असं साच्यामध्ये मोदक केले तर मस्त कळीदार असे मोदक तयार होतात. तर हे बघा हे सगळीकडून पीठ घालून घेतले आणि हे पीठ जे घालून घेतले साच्यामध्ये ते कडेपर्यंत घालायचं म्हणजे वरचं जे टोक असतं मोदकाचं ते सुद्धा छान दिसतं. तर हे बघा सगळीकडून मी पीठ लावून घेतले आणि परत सारण लावून घ्यायचं. सारणसुद्धा बोटाने चांगलं असं दाबून घालायचं आणि वरतून थोडंसं पीठ लावून घ्यायचं म्हणजे त्याचं मोदकाचा जो खालचा भाग असतो त्याला असं सगळीकडून पीठ लावून घ्यायचं. मोदक उकडल्यावर सुद्धा तो भाग अजिबात बाजूला वगैरे होत नाही आणि छान मोदक तयार होतात. हे बघा, सगळीकडून हे पीठ लावून घ्यायचं आणि मोदक काढल्यानंतर सुद्धा आपण सगळीकडून हे एकदा परत दाबून घेतलेलं आहे. जर थोडंसं सारण वगैरे जर बाहेर आलेलं असेल तर सगळीकडून असं थोडंसं हाताने असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे छान मोदक तयार होतात. हे बघा, मोदक छान तयार झाला आहे. दुसरा सुद्धा मी मोदक तुम्हाला करून दाखवते. त्याच पद्धतीने आता आपण याला सगळीकडून असं पीठ लावून घेतलंय आणि सारण लावून घ्यायचं. जास्त सुद्धा पीठ लावायची गरज नाही, नाहीतर काही वेळा जास्त पीठ लावलं तर पिठाळ असे मोदक लागतात. तर हे बघा, छान असं हे सुद्धा मोदक करून घेतलाय आपण आणि याचप्रमाणे आता सगळे आपण मोदक करून घेणार आहोत. तर हा बघा, दुसरा सुद्धा मोदक छान तयार झालाय आणि छान कळ्या सुद्धा दिसतात. छोटे छोटे मोदक छान तयार होतात. आता आपण हे वाफवायला ठेवून घेणार आहोत. तर इथे कढईत पाणी गरम करत ठेवले आणि त्यावर पुरणाची चाळण ठेवली. तर हे मोदक उकडताना त्याला चिरा जाऊ नये किंवा असे तडे जाऊ नये म्हणून पाण्यामध्ये असे बुडवून घ्यायचे थंड पाण्यामध्ये आणि वाफवायला ठेवायचे. मस्त मोदक लोण्यासारखे तयार होतात. तर हे सगळे मोदक आपण पाण्यामध्ये बुडवून हे वाफवायला ठेवून दिले. 10 मिनिटानंतर बघूया. 10 मिनिटानंतर छान मोदक मऊ लुसलुशीत असे तयार झालेले आहेत. हे बघा, मस्त वाफ निघाली आणि मोदकसुद्धा तयार आहेत. आता हे मोदक आपण काढून घेणार आहोत. बघा, तुम्हाला सुद्धा दिसत असेल किती पांढरे शुभ्र असे मोदक तयार झालेले आहेत. तर इथे मी केळीच्या पानावर सगळे मोदक काढून घेतलेत. तर आपण बाप्पासाठी हा नैवेद्य तयार केलेला आहे. यावरच वरतून तूप घालायचं. मस्त गरमागरम मोदक आणि तूप छान लागतात आणि बाप्पासुद्धा खुश, आपण सुद्धा खुश. हे बघा, मस्त मोदक तयार झाला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.